हा आपला शुभम आणि हा मनीष. नमस्कार मित्रांनो, मी RaJat jaDhav पुन्हा एकदा स्वागत करत आहे तुमचं माझ्या आजच्या नव्या व्लॉगमध्ये. तर आपण चाललोय रायगडला. तर आता आहे दिवा स्टेशनला, इथून जायचे दादर. आता वाजले 11, पण मला तर नाही वाटत की 11 एक तासात आपण दादरला जाऊ. जाऊ ना?
जाऊ जाऊ, प्रयत्न चालू करूया आपले.
हा, यो पण शूट करतोय. कुठला अँगल आहे? Wide angle. परत इथून जाऊ दादरला. दादरवरून तुतारी एक्सप्रेस आहे, ती गाडी पकडली की आपण माणगाव स्टेशनला जाऊ. मग पुढं पुढं सांगतच जाईन, तसं काही नाही. तर चला, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
भयंकर लाईन बघा, लाईन. म्हणजे जागा आहे का बसायला?
हा बाबा, लय जागा आहे जागा.
तर मला किती वाकवत
आम्हाला जागाच नाही.
आहे.
अरे
अरे चल इथून.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण पोहोचलोय माणगाव स्टेशनला. तर इथून आपल्याला चाललोय आपण माणगाव बस स्टँडला. तर आता सध्याला तर आम्ही असा छत्री पकडून चाललोय, दिसतंय छत्री पकडून चाललोय आम्ही माणगाव बस डेपो. इथपर्यंत येण्याचा आपला खर्च 0 रुपये होता.
Without
5 minutes later.
हो काका, पाचडला जायला बस आहे का?
कुठे?
पाचड
पाचवड बंद आहे गाडी.
मग हो
गाडी जात नाही तिथे. बारीक गाड्या जातात फक्त शिवाजी चौकात जा, तिथनं गाड्या जातात.
हो.
अवसरी आलं बरोबर. काका शिवाजी चौक कुठं?
तर मित्रांनो, आता आपण महाड बस स्टॉपवरून पाचडला जाण्यासाठी तर आलेलो, पण पाचडला जायला बसच नाही, म्हणजे तो रूटच बंद आहे वाटतं आता सध्याला. तर आम्ही चाललोय असं, ते बोलले प्रायव्हेट गाडी भेटते, बघू मग आता भेटते की नाही ते.
थांबायला.
वातावरण तर भारी आहे मित्रांनो, पण विषय काय झालाय, आम्ही चाललोय तर रायगडला, पण रायगडच्या तिथं पाचड म्हणून जे गाव आहे ना, म्हणजे पूलचा काहीतरी इश्यू झालाय, तुटलाय वाटतं. तुटलाय तर आम्हाला काय त्याच्यानं जाता येईना, जे रायगडपर्यंत बसच नाही,
या बस दिसतायत त्या मुंबईला चालल्यात.
ते दुसरीकडे कुठेतरी चालले. तर सगळा झालाय मॅटर वेगळा.
आमचा मना भाऊ
मित्रांनो, ह्या ब्रिजचं काम चालू असल्यामुळे सगळ्या गाड्या एसट्या बंद आहेत आणि त्याच्यामुळेच आम्हाला आता पायी चालत जायला लागतंय.
ब्रिज एवढा पण मोठा बंद आहे.
आता भारी बघ, भारी बघ, भारी बघ.
आपण असलेल्याच पहिले माणसं बघू आता.
टोटल 5 किलोमीटर संपल्यानंतर अजून किती 20 किलोमीटर बाकी आहे. आता आम्ही कोंझर गावातून जरासं वरती आलोय, जे घाट लागतो रायगडाकडे जाताना. पण महाडवरून इथे येण्यासाठी ना टोटल महाडवरून रायगड म्हणजे इकडे येण्यासाठी आम्ही आतापर्यंत 4 गाड्यांची लिफ्ट मागितली, ते पण 2 2 3 3 2 2 3 3 4 ते 5 गाड्याची ट्रिप मागितली.
चालू आपण 4 ते 5
आमचा मित्र मनीष,
एका ट्रिप मध्ये गेलाय.
मनीष एका ट्रिपमध्ये डायरेक्ट रायगडाच्या पायथ्याशीच.
मित्रांनो, आम्ही आत्ता रायगडाच्या पायथ्याशी आहे. आम्ही नाश्ता केला जस्ट तिथून. नाश्ता करून आता रोपवे, कारण हा जो रोड आहे ना हा आहे चालत जाण्यासाठी. तिथून पुढून रोपवेची जागा आहे, रोपवेची जागा आहे.
तो काय बॅनर पाडलाय भाई तिथं जरा.
तर सगळे बोलतात चालत नका जाऊ, रोपवेने जा. चालत रिस्की आहे जरा, पाऊस खूप पडतोय. आता रोपवेने चाललोय, बघू.
मी का घेतो.
रोपवेचे तिकीट काढल्यानंतर असं भेटतं चालायला.
पाऊस एवढा खतरनाक आहे ना.
पाऊस.
हा भरणार आता.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
छत्रपती संभाजी महाराज की जय. तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी घेऊन तू वाच, घडूद नवी कथा राजा, रचूद नवा इतिहास, तुझ्या गडाची ही व्यथा राजा, कळूद साऱ्या जगात, ताट होतील माना, उंच होतील नजरा, या रे तेच्या राजा.
मानाचा मुजरा करा. महाराज होते बाबा 33 कोटी देवदर्शन करतो. म्हटलं जातं ना की जिजा माता तुम्ही नसत्या तर ते इथल्या अंगणामध्ये तुळस आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्म नसते नसते इथले मंदिरांचे उंच उंच कळस. शिवछत्रपतींच्या समाजाचे मूळ बांधकाम केलंय ते धर्मवीर छत्रपती संभाजीराजांनी आणि जीर्णोद्धार केलंय महात्मा ज्योतिराव फुलेंनी.
बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर.